Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी 2024 माहिती व उपाय. चला तर बघूयात. वर्षभरात अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. पंचांगानुसार याचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करणे किंवा गाडी घेणे असे शुभ मानले जाते. व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानले जाते. त्यानुसार माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी जुळून येत आहे. पुष्प नक्षत्र हे देवतांनी पुजलेले नक्षत्र मानले जाते. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, हा नक्षत्र इतका शुभ आहे की देवताही पुष्प नक्षत्राची पूजा करतात. हा योग माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी 2024 रोजी 6:48 ते 4:43 आहे. योगाचे महत्त्व. हा योग खूप शुभ मानला जातो. गुरु ग्रह पुष्प नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठान, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. गुरुपुष्यामृत योगात करा हा उपाय. या योगामध्ये सोने इत्यादी खरेदी, सोने करणे किंवा तुमच्याकडे काय असेल, तुमची जेवढी आपत्ती आहे तेवढं खरेदी करणे करावे. जर हे शक्य नसेल, तुम्हाला काही घेणं शक्य नसेल तर तुम्ही श्रीसुताचा पाठ करावा. असे केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. असं नाही की आपल्याकडं असलं तर घ्या तुम्ही, काही नसलं तर काय करायचं, श्रीसुताचा पाठ हे काय करायचं, आपल्याला देवघरात आपल्या बसायचं आहे, दिवा लावून, तुपाचा दिवा लावून श्रीसुताचा पाठ करायचे. असे केल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. गुरुपुष्यामृत योगात विवाह करू नये. पुष्य नक्षत्रात ब्रह्माचा शाप मिळाला होता, म्हणून या नक्षत्रात केलेले लग्न विवाह यशस्वी होत नाही अशी मान्यता आहे. असं आहे गुरुपुष्यामृत योगाची माहिती व उपाय. श्री स्वामी समर्थ.